अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक गावातील प्रवरा नदीपात्रात 22 मे रोजी दोन युवक पोहण्यासाठी गेले असता त्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांचा शोध घेण्यासाठी धुळे येथून SDRFची टीम सुगाव बुद्रुक येथे काल उशिरा दाखल झाली होती. पण त्यांच्यावरही काळाने घाला घातला आणि 23 मे रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास 5 जवानांची बोट नदीत उलटून त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सुगाव बुद्रुक येथे समोर आली. त्यात 4 जण SDRFचे जवान तर एक स्थानिक तरुण असल्याची माहिती मिळाली आहे. एकूण 7 जणांचा दुर्दैवी बुडून मृत्यू झालेला आहे, तर 4 जणांचे मृतदेह शोधण्यात प्रशासनाला यश आले, तर इतर 3 जणांचे मृतदेह अजून हाती लागलेले नाहीत. आणि या घटनेमुळे परिसरात मोठी शोककळा पसरलेली आहे. एकाच वेळी एवढ्या मोठ्या संख्येनं बुडून मृत पावल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी अकोले पोलीस, अकोले आरोग्य यंत्रणा, रुग्णवाहिका मोठ्या संख्येनं दाखल झालेल्या आहेत. अजूनही नदीपात्रात बेपत्ता व्यक्तीचा शोध सुरू आहे. नदीपात्राच्या दोन्ही बाजूनी मयत झालेल्या व्यक्तींचे नातेवाईक आणि ग्रामस्थांची मोठी गर्दी पाहायला मिळते. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अकोले तालुक्याचे आमदार श्री किरण लहामटे, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात दाखल झालेले आहेत. त्यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मदतकार्याला वेग मिळवण्यासाठी प्रशासनाला सूचना आणि जिल्हा पातळीवरून अजून मदतीसाठी सूचना केलेल्या आहेत. या नदीपात्रात या अगोदर अशा घटना घडलेल्या आहेत. ज्या ठिकाणी पाणी अडवण्याचा बंधारा घातलाय त्या ठिकाणी पाण्याचा वेग जास्त असल्याने त्यामुळे येथे अशा घटना घडत आहेत, अशी माहिती स्थानिकांनी दिलेली आहे. Gavkari news, Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.